अरे बघ, हे ना बघ. हा, लागतो आपण.
आपण.
तशी हो, तशी तशी हा तशी करायचं आपण. हा.
हाय, आज माझ्या मुलाचं जावळ आहे. सध्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. हा शिवा.
युट्यूबला
हे स्नेहा, बस झालं एवढ्याच प्लीज.
आज माझ्या भाच्याचं जावळ आहे, त्याच्यासाठी मी शिरपूरवरून आलेली आहे, बसने आलेली आहे.
आणि दादा का बरं नाही आले हो?
दादांना काम होते मार्केटचे, मार्केटिंगचे, त्याच्यामुळे दादा काही आलेले नाहीये.
हो का? ओके ओके.
बघा एवढं केलेलं आहे आम्ही, पुरणपोळी, खीर, कुरडया, पापड, भजी.
कुरडया, पापड, भजी.
सासूबाई दोघांनी बघा.
मग आम्ही व्हिडिओ पाय ना तुला येता येता
सासूबाई कुरडया तळताय आणि एक सासूबाई ताट करताय, नैवेद्य काढताय. आणि आमच्या ननंदबाई शिरपूरवरून आलेले आहे आणि डायरेक्ट पुरणपोळ्या जवळ बसलेले आहे, डायरेक्ट कामाला लावलेला आहे. आणि सासरे फक्त मोबाईल बघताय आमचे. आणि ह्या माझ्या भाचीबाई आहे आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे कोण आहे. बाळाचं डेकोरेशन चालू आहे.
केस कापून कापून लावावं राहिले.
चालेल.
राजा राशमामध्ये गेली आहे
हे बिफोर आहे.
सगळे ते वाट बघत
कोण वाट बघताय? हा गाडी को त्यांना तू होणार आहे.
बाई तुझं पाठांतर आहे. ह्या माझ्या मोठ्या सासूबाई आहे.
हे बघ, अशी लाईन करत अशी. काय करशील? लेअर देऊन दे त्याला, याला लेअर दे. हे थोडं ब्रॉड कर, येलो ब्रॉड करून ते ब्रॉड केल्यानंतर
असे मग ते का मोकळं ठेवायचं.
असं चौकोन का?
त्याच्या स्वस्ती काढल्या असेल तरी चाललं.
पण मग रास अशीच काढतात ना काका, रास अशीच काढतात.
मला पण दोन्ही
आणि किनारा चारी भरून टाक.
ब्रॉड केल्यावर ही लेअर टाक ऑरेंज कलरची.
पाणी
त्या लाटणार लोकांची.
तिन्ही तिन्ही केली.
फ्रीजचं पाणी प्यायलं नाही की जास्त ताण ताण होते, घसा कोरडा पडतो.
हा घ्या घ्या. राहिला तो.
अरे होय बाबा नको. ओ तुमच्या याच्यावर घ्या तिथे एक वाटी.
वाटी नंतर वाटी मध्ये ठेवायचे आता.
त्याच्यात ठेव वाटी. हा.
शिव काय बुगा शिव
आता बसतच नाही खाली.
स्पंदन बस ना दादा.
वा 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 वा.
अगं वाटी टाक माई.
जाऊ दे.
हो बसा पटकन. काय नाही बसा.
पकड बाळाचे केस पकड. इकडे
ओ चांदीची नाव.
बाई, ब्याण्णव हजार रुपये सोनं झालंय.
हो जा ना, जावा जा ना, मागे बसा घ्यावं, बसून घ्यावं आपल्या बसा. परत परत कार्यक्रमा नाही होत. रेणुताईंकडनं बसा, इकडनं हे पा साई, हे पा. ऐका ना मी काय म्हणते. हो हो ऐका ना, हा बंद करा, याच्यातच फोटो काढा. हे पा याच्यातच फोटो काढा, व्हिडिओ आणि फोटो. हा
हे लवकर ये.
त्याला पकडा पहिले.
याची याची व्हिडिओ घ्या.
उभा रडतोय. अरे बापरे, एवढं प्रेम.
हो, त्यांची व्हिडिओ घ्या.
अरे बघ, हे ना बघ. हा ऊन लागतं आपण ऊन ते घाण घाण पडते. नाही, नाही, तुझी कशी कटिंग करतो आपण? तशी घे, तशी तशी हा तशी करायचं आपण.
हा. त्याचे डोळे असे कसं समजतं त्यांना, म्हणून आपण करतोय.
हे आई आई.
आधी जवळ होईल. अरे झालं झालं झालं.
नाही
हे बघ, ते केस ना डोळ्याला त्यांना म्हणून कापतो आपण. हा बघ ते मस्त मस्त.
बैस.
हो, त्याला नाव स्पंदनाला सुद्धा माहिती पडेल.
तुझं कसं? ए, आता याची पण होती. राजू, याची पण करा.
ताई, दोघं पोरं रडतात, चला माझ्याकडे हो. स्पंदनाने सांगायचं. नाही नाही, अरे माऊ त्याला धरती ना, मग बस करा डायरेक्ट केस तुझ्यासारखे.
ऑनलाईन घाण घाण केस होती त्याला ध्यान ध्यान कर. तुझी का बरं करतो कटिंग? तुझी कटिंग का करतो आपण? का बरं करतो तुझी कटिंग?
झालं झालं.
शेंडीचं का बरं नाही?
नाही नाही, म्हणून थोडी
जावळाला शेंडी नाही ठेवत. जावळे ना असा भात आहे बघ.
झालं पडला होतं तुम्हाला.
त्याचा जीव कसा खाली वर होतोय.
आहे इकडे
नको.
ए, आणा याची पण करून दादाची पण. चलो याची पण.
याची पण टकली करून घेऊ पहिले.
अरे त्याला केस आहे पोळ्या.
तुझी कटिंग मग तू करताय. अरे ऊन लागतं.
अशा प्रकारे काल माझ्या बाळाच्या जावळाचा कार्यक्रम होता. आज माझं बाळ टकलं दिसत आहे. शिवाक्ष, इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय हाय. शिवाक्ष इकडे बघ याला.
कोणाचा? हॅलो दोस्तो, मी माझी मम्मी होती.
शिवाक्ष गट्टू.
मम्मा, माझा पण फोटो काढ ना.
किती वेळ? किती वेळ?